हाय सगळ्यांना. तर बघा आज खूपच उशीर झाला ब्लॉग बनवायला आणि सकाळपासून काय बनवलं पण नव्हता आणि कालपासून पण तयारी नव्हती केली एवढी तेवढी. आता हसशील की मग अशी काय झालं होय ग, कट केला ह्याच्यामुळं व्हिडिओ मी माहिती आहे का, कशी खेळते आता पॅन्टीला. तर बघ आता काम हे झाले, म्हणलं थोडासा ब्लॉग बनावा आणि चॅनलला टाकावं. तर आता पावणे दोन वाजलं तर काय खरं नाही. तर आज बघा आहे भावाचा उपवास, तुम्ही पण सगळ्यांनी धरला असणार, तसंच मी पण धरलाय. आता शाबू हे केला आणि ते घरातच पूजा केली बघा, वावराला काय गेले नाही, इथं जवळच आहे पण दुर्गा मला काय जाऊनच द्याय नाही, सारखीच रडते. म्हणलं कुठं एका हातात ताटम कुठं एका हातात हे करावं, म्हणून घरातच पूजा केली. तसं पण उद्या जाता येतं. आणि तुम्हीच म्हणता की काय काय जण म्हणतात आज वारूळला जात नाही तर कोणाकोणाकडं बघा, आणि आमच्याकडं तर आजच जातात बघा. कारण की माझ्या कसं लक्षात राहिलं माहिती आहे का, गेल्या बारीने पण बघा वारूळ पूजा करतात ना वारुळाची, त्या दिवशी मी व्हिडिओ टाकला होता बघा, तेव्हा प- भरपूर कमेंट आल्या होत्या, आज जात नाही तर खरा मान उद्याचा असतो. पण आमच्या गावाकडं खेडे गावाकडं आजच जातात, कसं काय काय माहिती. म्हणलं उद्याच्याला जावं आणि नैवेद्य दाखवा. उद्या पुरणपोळी केल्यानंतर हे झोपला आल्या, झोपा नाही तर मग वैताग देते. किती वेळ झाला ह्याला झोपवते पण ते झोपत पण नाही, किरकिर किरकिर लावली. तर काय कसलं गाणं म्हणायचं तुला, हा दुर्गाने गोड घातलं बघा हातात, मग असे ना घेतल्यात विकत गोट आणि हे पोपट बघा, दोन जोड घेतल्यात. पहिल्यांदा एकच घेतला होता जोड, म्हणजे सॉरी बरं का, एकच पोपट घेतला होता, परत जोड घेतला एक. म्हणलं भांडणं करतं राधा दुर्गा, हो राधाचं नसतं बघा, दुर्गा म्हणायचं होतं मला. दुर्गा म्हणून भांडणं करत्या म्हणून परत दोन घेतला, आधी एक घेतलेला आधी साठ रुपयाला एक म्हणत होत्या बघा त्या ताई, पन्नासला एक दिला. परत लक्षात आलं जोडीच घ्यावा अशी, कारण की बघा आता महालक्ष्मी पण जवळ आल्या तर म्हणलं त्यासाठी पण छान दिसल, उपयोगाला पण येत्या आणि आजच्या दिवस लेकरं पण खेळतात, म्हणून शंभर रुपयाला दोन घेतले. एकशे वीस रुपयाला म्हणत होत्या, पण म्हणलं करा की काहीतरी कमी जास्त, ते छान दिसतात बघा. तर ह्यात एक चाक होतं बघा, कुठं गेलं ते चाक मोडलं बघा, तो का खाली टाकलंय दुर्गाने. हो मी मोडलं का दुर्गाने काय माहित, दुर्गानेच मोडलं असं. आणि दुर्गा आता इथं हा अभ्यास करत होते, पेन कुठं गेला, तिला दिली रद्दी वही, राधूचीच वही घेते, त्याच्यावर गिरगुट काला करते, सगळ्या रेषा वडते. हे पण निघलं की कुठलं आहे हो का, ह्या पोपटाचं निघलं हे, हे आणि हे.
आणि राधू इकडं अभ्यास करते. राधा काय करते?
अभ्यास.
झाला नाही का? शाळेत आल्यापासून करतेस की. हम्म? आली गाड्या हे आता इथं.
एवढा दिला तर
आता काय अभ्यास होत नाही ह्यांचा.
तीन वाज.
आमच्या राधूने पण आज भावाचा उपवास धरलाय. तिला म्हणलं नको धरू, तरी पण धरलाय.
मम्मी अडीच वाजता मानवीला जायचंय ट्युशनला.
म्हणलं दम नाही निघायचा. आता दोन वाजल्यात.
नाही.
इथं म्हणलं पावणे दोन, आणखीन अर्धा तास.
अडीच वाजा किती मिनिटं बाकी आहेत? बरोबर.
दोनच वाजल्यात की. हा, दोनच वाजल्यात.
कसं काय?
काय लिहिताय बघू?
त्यांचे शब्द तिसरीतले.
इंग्रजीचा अभ्यास.
पहिले लिहून घेते मग
अभ्यास दाखव तुझा.
वा वा वा.
ओम बाहेर खेळतो, त्याला पण म्हणलं होतं अभ्यास कर. हाय राधा, उपवास संध्याकाळी सोडायचा का सकाळ सोडायचा उद्याच्याला?
सकाळ.
आणि नुसते खिचडीने दम निघल का तुला?
हा.
हा हा सकाळी पण तिने शाबूच नेला होता डब्याला.
अजून पाच धरते सकाळ.
अरे मला रात्रीच म्हणली मम्मी मी पण उपवास धरते. तिला म्हणलं नको धरू, नाही दम निघायचं. लय शाबू खाऊन सारखं पण हातपाय गळटल्याने होतात, सण होत नाही शाबू खाल्ल्याला बघा कधी कधी.
काकू सारखं एकच मिनिट.
नाही ऐकलं, धरला तिने पण उपवास.
वामा.
तिला लय आवडतो उपवास धरायला. आणि बाहेर मस्त वारं सुटलंय, हवा सुटली, गार हवा. ऊन तर कसलंच पडत नाही किती दिवस झालं, नुसतं आभाळ येतं बघा. तरी पाऊस एवढा तेवढा उघडलाय आता. आणि दुर्गा सारखी मध्ये मध्ये धडपडते, सारखी खटापटा करते. अगं ज्याला अभ्यास करायचा ते तोंड वाकडे करतात, चार वेळा शिकवून पण हात वळत नाही. आणि तुझं एवढंस जीव आहे तर मला म्हणते वही दे, पेन दे दिदीला, रडवते दिदीला. हम्म पालती मांडी काढ, पालती मांडी काढ, ही पालती मांडी काढ, अशी मांडी घाल, मांडी घाल, अशी मांडी घाला. वही काढा इथली,
काय?
वही काढा.
काय?
वही काढली का? काढली की. मांडी घाल की, मांडी घाल.
एक दोन तीन चार.
तशी नसती, तेडी नसती टाकायची. थांब मी तुला सांगते कशी घालायची. हा अशी. तिचा थोडासा पाय वळत नाही. घालते कधी कधी मांडे, पण कधी कधी नाही घालत. आता घातली होती.
मला आता कळलं हे समोरचं काय लिहायचं.
ही पाय इकडे घे, अशा अशा अशा. हा अशी मांडी घालायची मस्त छान छान. हा नाटक नको करू.
पण शिकवलं.
करा आदशी. आता वही इथं घ्या अशी मांडी. मोडली मांडी लगेच, सवयच लागली पाय पसरून बसायची हिला.
राहू दे, मला पण खोडावं लागतंय. नाही लिहू शकत मला आता.
एक म्हण, एक दोन हम्म तीन. काढ एक काढ.
लवकरच दुर्गाला अभ्यासाचा नाद लागतंय वाटतं. सगळं बोललेलं कळतं हिला. काम कर म्हणलं की करते, झाडून काढ म्हणलं की काढते. पाणी तिने सांडलं म्हणलं पुसून घ्यायचं. आता मी पुसत नसते, लगेच कापड आणते आणि पुसते. बघा पाणी सांडलेलं कसं कळतंय. मम्मी माझं कौतिक करते या. हा हा झाडू आण म्हणलं की झाडू आणते, झाडून पण काढते. सगळं सगळं कळतं तिला. फक्त बोलायचं जरा तिला जीभ वळत नाही, तिची जीभ जड आहे वाटतंय. म्हणतात ना जीभ जड असल्या एकाएकाची लवकर बोलायला येत नाही, तसंच हिचं पण झालं. तरी हिला लय शिकवते बोलायला. हम्म पप्पा कुठे आहेत? पप्पा गेलं पप्पा बाहेर दुर्गाला सोडून. नाही नेलं दुर्गाला. हा नाही नेलं. ह्यांचा चाललाय अभ्यास, एक दीड तास झाला अभ्यास करतात दोघे पण. राधूची मैत्रीण आहे, हिचं नावच लक्षात राहत नाही माझ्या.
मान
मानवी आणि राधूचं मानसी आणि दुर्गाचं मनस्वी, ओमचं श्रेयश.
माणसाचं कसं नाव? आमच्या तिघींचं नाव सेमच आहे.
हा ना, आण रे ती पोपट इकडं.
काकू, आमच्या वर्गात बी एक मनस्वी.
हा मनस्वी
आमच्या वर्गातच बोलतोय, शाळेत एक मनस्वी.
हा ना, इकडं आण ती पोपट.
हा,
ओम तू कधी अभ्यास करायचा आहे? हा आण इकडं.
उगाच नाव टाकलंय.
महालक्ष्मी आपण जवळ आले बघा. ह्याच्या आधी पण एक जोड घेतलेला तसाच आहे. पहिला पोपटचा जोड आहे घेतलेला. काम तर झालंय सगळं, आता किचन हे सगळं आवरून झालंय बघ, स्वच्छ केलेलं आहे. काम माझं आज लवकर झालं, अकरा बाराच्या आधीच झालं होतं. राधू शाळेत जाते त्याच्यामुळं तिला डबा दिला की लगेच कामाला लागते. आणि दुर्गा तुम्हाला माहिती आहे, मी उठली की ती पण उठते, अजिबात झोपत नाही. पहाटच उठते, झोपते रॉंग टायमाला, दुपारनं नाहीतर चार पाच वाजता झोपते. दुपारनं जास्त करून झोपतच नाही, संध्याकाळच्या टायमाला झोपते दुर्गा. ह्यांनी तर कुठं गेलात काय माहिती. एडिटिंग करायला गेलं तर रात्री खालच्या घरी, आता जायचं म्हणलं, परत म्हणलं माझं काहीतरी काम आहे, दुसरीकडंच गेलात कुठं काय माहिती. एडिटिंग करायचं आहे बाबा, कालच्यापासून सुरुवात केली एडिटिंग करायला. काल पण त्यांचं दुखत होतं, डोकं दुखत होतं आणि डोळ्याला कशाचा मार लागलाय काय माहिती, असं फटकारा लागलाय तर डोळ्यामध्ये असं लाल लाल झालंय. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं असेल बघा त्यांच्या ब्लॉगमध्ये, पण ब्लॉगमध्ये एवढं काय दिसत नाही त्यात, कारण की कॅमेरा जरा पांढरं पांढरं दिसतं. एकदम लाल जरीच झालाय आणि एवढीशी टिका आली तिथं, इथं इथं आतमध्ये आली बघा अशी, लय बेकार दिसतंय ते, तोंडच बेकार दिसतंय त्यांचं. तर चला इथंच व्हिडिओला एंड करते, बाय.